तर मी ॲडव्होकेट Vijay Gonarkar सर, ज्येष्ठ विधितज्ञ यांना विनंती करते की आपण आपणास मार्गदर्शन करावे.
युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याप्रती मी पहिल्या प्रथम विनम्र असं अभिवादन करतो. विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व प्रबुद्ध जन हो, आज आपण Shivjaynti वैचारिक पद्धतीनं या ठिकाणी संपन्न करत आहोत. ambedkarwadi Mission केंद्राचे प्रमुख आदरणीय Deepak Kadam सर यांनी शिक्षणाचा वसा घेऊन केवळ Nanded च नाही तर आता साता समुद्रापलीकडे सुद्धा आंबेडकरी विचारवंत शिक्षणाच्या माध्यमातून तयार करत आहेत आणि असा अधिकारी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत आहे, त्यामुळे आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करावं. धन्यवाद. उपस्थित प्रियजन हो, शिवाजी महाराजांच्या प्रति श्रद्धा व्यक्त करणं, निष्ठा व्यक्त करणं, त्यांच्या कृतीयुक्त कार्यक्रमांना लोकांच्या समोर आणणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांच्या काळातलं शिक्षण आणि आज 2024 मध्ये आपल्या काळातलं शिक्षण, 16व्या शतकातली परिस्थिती आणि आजच्या शतकातली परिस्थिती याचा जर आपण विचार केला तर मा जिजाऊंनी बळीराजाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिवबांना घडवलं आणि व्यवस्थापन कसं असावं, भूगोल कसा असावं, पर्यावरण कसं असावं, युद्ध कौशल्य कसं असावं आणि या माध्यमातून कल्याणकारी राज्य कसं निर्माण करावं, हा बळीचा आदर्श शिवबांपुढे जेव्हा ठेवला तेव्हा त्या मातेच्या परिस्थितीकडे जर आपण बारकाईनं अवलोकन केलं तर पती निधनानंतर एका विधवेनं आपल्या मुलाला स्वराज्य स्थापनेची शपथ घेऊन एक महापराक्रमी राजा बनवलं, हे 16व्या शतकातलं अतिशय क्रांतिकारी पाऊल आहे. जेव्हा की 16व्या शतकामध्ये आपण धर्मशास्त्राच्या पद्धतीनं चालणारी लोक, रूढी, परंपरा या सर्वांचा व्यवच्छेदक आणि चिकित्सक पद्धतीने जर विचार केला तर Shivaji Maharaj असोत का जिजाऊ असोत, ज्या वर्णाश्रमाच्या श्रेणीतून समाजासमोर आलेले आहेत ते राजे जरी असले तरी वर्णाश्रमानुसार त्यांचा वर्ण कोणता यावरून त्यांच्यासोबत होत असलेला व्यवहार आणि त्यातून निर्माण झालेला प्रपंच आपण राज्याभिषेकांच्या माध्यमातून बघितलेला आहे. म्हणून शिवाजी महाराजांच्या सामाजिक क्रांतीचं आपण जर चिकित्सकपणे विचार केला तर ते खऱ्या अर्थानं ध्वनीचे, पर्यावरणाचे आणि विज्ञाननिष्ठ असे अभ्यासक असल्याचं आपल्याला जाणवतं. कारण एखाद्या गंजीला जर आग लागली तर त्या आगीचा धूर कशा पद्धतीचा आहे, तो काळा आहे का पांढरा आहे? काळा जर असेल तर आमचे मावळे कुठेतरी हारतायत, पराजय होतोय, आणि पांढरा जर असेल तर कुठेतरी आपले मावळे जिंकत आहेत. अशा पद्धतीचं निसर्गाच्याच माध्यमातून निर्माण केलेलं, या ध्वनीच्या माध्यमातून, पर्यावरणाच्या माध्यमातून शिवबांनी मावळ्यांना दिलेला एक वैज्ञानिक दृष्टिकोन होता. आणि यातून शत्रूंचा निपात कसा करायचा, आधुनिक अवजारं जरी नसली तरी परिस्थितीनं आणि निसर्गानं निर्माण केलेल्या प्रत्येक गोष्टींना स्वीकारून आपल्या बुद्धी कौशल्यानं आपला युद्ध नीतीचा वापर कसा केला पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवाजीराजे आहेत. मित्र हो, शिवाजी महाराजांच्या प्रती आदर व्यक्त करताना आजही आणि त्याही काळात शिवाजी राजांनी तर बहुजन समाजासाठी, सर्वधर्मीय माणसांसाठी म्हणेन, लोककल्याणाची संकल्पना प्रत्यक्ष व्यवहारामध्ये अष्टप्रधान मंडळ निर्माण करून केली. त्या काळात शिवाजी महाराजांना जे जमलं ते आज संविधान संस्कृतीच्या आणि स्वतंत्र भारताच्या राज्यामध्ये आम्हाला जमतं का, हा आमच्या समोर प्रश्न उभा राहिलेला आहे. जमत नसेल तर का जमत नाही, आणि त्यांना जमलं असेल तर त्याची समीक्षा आजच्या जयंती दिनी होणं अत्यंत गरजेचं आहे.
शिवबांचा प्रामाणिकपणा, न्यायनिष्ठुरता, कर्तव्य कठोरपणा आणि उत्तुंग प्रकारची नीतिमत्ता ही त्यांच्या जीवनाची पारदर्शकता होती. स्त्री ही स्त्री असते, ती माते समान असते, असा संदेश फक्त तोंडाने बोलून द्यायचा नसतो, तर तो प्रत्यक्ष व्यवहारामध्ये अवलंबवायचा असतो. हे हिरकणीच्या माध्यमातून शिवाजींनी कशा पद्धतीनं दाखवून दिलंय हे आपल्या सर्वांसमोर उदाहरण आहे. शिवाजी महाराजांच्या प्रती ते केवळ धार्मिक युद्ध करून एका विशिष्ट जातीविरुद्ध त्यांनी एल्गार पुकारला अशा पद्धतीची रचना आजच्या काळात होताना आपल्याला दिसते. आणि शिवाजी महाराजांचं जे प्रतीक आहेत, जे प्रतिमा आहेत आणि त्यांची जी ऊर्जा आहे आणि त्यांचं जे प्रेरणा स्तोत्र आहे तेच नष्ट करण्याचा प्रयत्न आजच्या प्रसंगी होताना आपण बघत आहोत. Hindu King Shivaji in Islamic India या जेम्स लेनच्या पुस्तकाच्या माध्यमातून भांडारकर सारख्यांनी जी काही रसद पुरवली आणि मा जिजाऊंच्या चरित्रांचं हनन केलं, ही बाब या ठिकाणच्या प्रेरणा स्तोत्राला धक्का लावणारी आहे. एवढ्यावरच आधुनिक काळामध्ये लोक थांबत नाही, तर घटनेच्या सर्वोच्च पदावर असलेले तत्कालीन राज्यपाल Maharashtra चे यांनी सुद्धा शिवबांच्या बाबतीमध्ये काढलेले उद्गार हे आपत्तीजनक आहेत. म्हणूनच त्यांना सोयीनं आणि पद्धतशीरपणे पायउतार व्हावं लागलेलं आहे. मित्र हो, आपण जागरूक विज्ञानवादी आणि आंबेडकरवादी म्हणून जर आपण जगत असू तर महापुरुषांचा प्रखर विचार आणि त्यांची ऊर्जा जतन करण्यासाठी आम्हाला अभ्यासपूर्ण Shivaji Maharaj कळला पाहिजे आणि तो स्वीकारला पाहिजे. केवळ अंधश्रद्धेच्या गर्तेत रुतून बसून Shivaji Maharaj मी स्वीकारतो म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांसोबत प्रतारणा होऊ शकते. कारण ज्या व्यक्तींनी, ज्या महापुरुषांनी कधीच मुहूर्त बघितले नाहीत, कधीच सत्यनारायण केला नाही, कधीच कर्मकांड केले नाहीत, कधीच मंदिरं बांधून मंदिराचं उदात्तीकरण केलं नाही, 361 किल्ले बांधून आजही ते किल्ले झिरो मेंटेनन्सनी दिमाखानं उभे आहेत आणि जगाला चेतावणी देत आहेत की युनिसेफच्या यादीमध्ये जागतिक वारसा म्हणून याची नोंद करा, असं किल्ले सांगायला लागलेले आहेत.
आणि आपल्याला आज 2024 मध्ये याची नोंद घ्यावी लागलेली आहे. मित्र हो, जतन करणं आणि त्याचं उदात्तीकरण करणं हे आंबेडकरवादी विचारवंत म्हणून आपल्या कर्तव्याचा भाग असतं. तोरणगड किल्ला जेव्हा जिंकलो तेव्हा शिवाजी महाराजांना सोन्याच्या मोहरा खूप भेटल्या. मग या मोहरा काय करायच्या असा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तेव्हा त्या वितळल्या गेल्या आणि त्या वितळलेल्या मोहरांच्या रकमेतून या देशातली, त्यांच्या राज्यातली धरणं शिवाजी महाराजांनी बांधलेली आहेत. आणि शेतकऱ्यांना सुजलाम सफलाम बनवून 0% व्याज दरानं कर्ज देण्याची प्रथा शिवाजी महाराजांनी सुरू केलेली आहे. आज आम्ही देशाकडे जर जागरूक नजरेनं पाहिलं तर दिल्ली आणि UP आणि हरियाणाचा शेतकरी कोणत्या अवस्थेमध्ये त्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे यासाठी सरकारकडे मागणी करतो आहे. ही परिस्थिती जर बघितली तर त्याही काळामध्ये शिवबांनी शेतकऱ्यांसाठी दाखवलेली सहानुभूती, त्यांच्या दंडामध्ये भरलेला स्वाभिमान आणि स्वतःच्या पायावर उभं केलेलं स्वावलंबीपण हे आम्हाला शिकून जाणारं नाही का? आम्हाला शेतकऱ्यांविषयी कळवळा नाही का? म्हणून मला असं सांगावंसं वाटतं की ज्या संविधानामध्ये ज्या हक्क आणि अधिकारांच्या तरतुदी आहेत ते त्यांना मिळाल्याच पाहिजेत. कारण रिझर्वेशनचा क्रायटेरिया हा स्पष्ट संविधानामध्ये अंतर्भूत आहे. Those people live in jungle and migrated, they called as a scheduled tribes. They comes under 7%. Those people who are socially and economically backward, they called as a OBC and they have right to take reservation up to 52%. And those people who come belongs the untouchability, they have right also to take a reservation up to 7-13%, they called as a scheduled caste. Such types of reservation is an existence in our constitution, but however, such types of implementation is not implemented yet. This question is arise in our mind. आता एकीकडे अशा पद्धतीचा क्रायटेरिया संविधानामध्ये रिझर्वेशनच्या बाबतीत आहे, जातीच्या आधारावर रिझर्वेशनचा क्रायटेरिया संविधानामध्ये आहे, पण आर्थिक दृष्टिकोनातून रिझर्वेशन दिलं पाहिजे म्हणून 10% रिझर्वेशन आपण कुणाचीही मागणी नसताना जेव्हा देता, whether is it constitutional? And such types of question why not arise in our mind? ही अशी प्रश्न जेव्हा आपल्याला 2024 मध्ये पडायला लागतात तेव्हा 16व्या शतकातले Shivaji Maharaj यांनी निर्माण केलेलं अष्टप्रधान मंडळ आम्हाला खऱ्या अर्थानं लोकशाही शिकून जातात. आणि रामोशी असतील, भंडारी असतील, महार असतील, कुठल्याही जातीचा मावळा असेल, हा सर्व मावळा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुखी संपन्न असलेला आपण अनुभवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जागरूकतेनं शिवाजी महाराजांना स्वीकारून सच्चा माणूस निर्माण करण्याची शपथ आजच्या प्रसंगी घेऊया. धन्यवाद.